आजच्या महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये डोंबिवली या सांस्कृतिक नगरीमध्ये डोंबिवली ही शांत असताना, कायदा सुव्यवस्थेचं पालन करत असताना कुठेतरी एखादी संघटना कार्यक्रम लावते आणि त्या कार्यक्रमाला संभाजी भिडे नामक या व्यक्तीला बोलावून शिवचरित्राच्या नावाखाली कुठेतरी कार्यक्रम लावायचा आणि कायदा व सुव्यवस्था बिघडवायची. सर्वप्रथम या घटनेचा आम्ही इथे निषेध करतो. या व्यक्तीची पार्श्वभूमी बघता या व्यक्तीने गेल्या काही वर्षांमध्ये मग ते भीमा कोरेगाव असेल किंवा संत तुकारामांची पायमल्ली असेल, महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई बद्दलचं विधान असेल किंवा अशा अनेक कितीतरी घटना असतील, जी व्यक्ती अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी आणि परंपरेला थारा देते, ज्या व्यक्तीमुळे व्यक्ती स्वातंत्र्य धोक्यात येते, जी व्यक्ती भारतीय संविधानाचा त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटनेचा आणि भारताच्या झेंड्याचा अपमान करते, अशा व्यक्तीला इथे डोंबिवलीमध्ये बोलावण्यात आलेल्या संस्थेचा आम्ही इथे जाहीर निषेध करतो. गेल्या 2 दिवसापासून ही व्यक्ती इथे येऊ नये म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाशी वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. या पत्रव्यवहारामध्ये समविचारी पक्ष, रिपब्लिकन सेना, रिपब्लिकन युवा सेना, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडी, आझाद समाज पार्टी आणि इतर अनेक घटक पक्ष या सर्वांच्या प्रतिनिधींच्या सह्यानिशी आम्ही राज्य सरकारला आणि स्थानिक पोलीस प्रशासनाला निवेदन दिलेलं होतं. पोलीस प्रशासनाकडून दखल घेण्यात आल्यामुळे या निवेदनावर सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सुनील कुराडे सरांनी बैठक बोलवली आणि या बैठकीमध्ये असा ठराव झाला की या व्यक्तीने कुठल्याही प्रकारचा अपमानात्मक अपजनात्मक शब्द जर वापरले किंवा भारतीय संविधान असो, महिलांचा अपमान असो किंवा महापुरुषांचा अपमान असो, कुठल्याही प्रकारचा जर त्यांनी जर शब्द वापरले तर त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल, आयोजकांवरती गुन्हे दाखल करण्यात येतील. एवढं सर्व असताना सुद्धा जर त्या व्यक्तीमुळे जर कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेचा जर अपमान होत असेल आणि कुठेतरी गालबोट लागत असेल, सर्वप्रथम त्या व्यक्तीच्या या सर्व कृत्यांचा आम्ही निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाच्या या दडपशाहीचाही आम्ही इथे निषेध करतो की कार्यकर्त्यांना कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न हा कायद्याच्या चौकटीतून होत आहे. काही ठिकाणी तर असं झालेलं आहे की वस्त्या वस्त्यांमधून लोक येतील म्हणून पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, परंतु भीमसैनिक हा घाबरणारा नसून हा भीमसैनिक रस्त्यावर उतरणारा आहे, हे प्रशासनाने ध्यानावर घ्यावं आणि अशा या संभाजी भिडे अशा या संभाजी भिडे नामक व्यक्तीचा कार्यक्रम कुठेही लागण्यात येऊ नये हे पोलीस प्रशासनाला पुन्हा एकदा आम्ही साकडं घालतो आणि इथेच थांबतो. ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले संभाजी भिडे यांचा आम्ही इथे जाहीर निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संभाजी भिडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संभाजी भिडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संभाजी भिडे चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
संभाजी भिडे चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
संभाजी भिडे चले जाओ, संभाजी भिडे हाय हाय,
चले जाओ, चले जाओ. हाय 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 हाय.
संभाजी भिडे हाय हाय, संभाजी भिडे हाय हाय, संभाजी भिडे हाय हाय, संभाजी भिडे मुर्दाबाद, संभाजी भिडे मुर्दाबाद, संभाजी भिडे मुर्दाबाद, संभाजी भिडे मुर्दाबाद, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय राज्यघटनेचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा.
हाय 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 हाय. हाय हाय हाय. हाय हाय हाय. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संभाजी भिडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संभाजी भिडे मुर्दाबाद, संभाजी भिडे मुर्दाबाद, संभाजी भिडे चले जाओ, संभाजी भिडे चले जाओ, संभाजी भिडे चले जाओ, संभाजी भिडे मुर्दाबाद, संभाजी भिडे मुर्दाबाद, संभाजी भिडे मुर्दाबाद, संभाजी भिडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. चले जाओ, चले जाओ. चले जाओ, चले जाओ. चले जाओ, चले जाओ. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. संभाजी भिडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संभाजी भिडे चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
अरे चले जाओ, चले जाओ.
संभाजी भिडे चले जाओ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतीय संविधानाचं.
जय असो. जय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा,
जय असो. जय असो.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
जय असो. जय असो.
आंबेडकर एकजुटीचा.
जय असो.
प्रकाश आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आनंदराज आंबेडकर आगे बढ़ो, प्रकाश आंबेडकर आगे बढ़ो, आनंदराज आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
संभाजी भिडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संभाजी भिडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संभाजी भिडे चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
संभाजी भिडे चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
सरकार हमसे डरती है,
पुलिस आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
पुलिस आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
पुलिस आगे करती है.
संभाजी भिडे.